श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे सत्तावीस. बोधवचने स्वतःविषयी, छप्पन्न नंबर. मला रामा वाचून दुसरे जीवलग कोणी नाही. सत्तावन्न. माझ्या गावी पैसा पिकत नाही, तेथे भक्ती मात्र खास पिकते. अठ्ठावन्न. आजपर्यंत एका पैशाने मी कोणाचा मिंधा होऊन राहिलो नाही. कोणाची माय व्याली असेल तर त्याने सांगावे. एकोणसाठ. मी एकच साधन केले, मी कोणाचे मन आजपर्यंत दुखवले नाही. साठ. माझ्या सांगण्याप्रमाणे वागल्याने आजपर्यंत व्यवहारात आणि प्रपंचात कोणाचे नुकसान झाले आहे त्याने येऊन सांगावे. एकसष्ट. आजपर्यंत एका नामा वाचून मी कशाची आठवण ठेवली नाही. बासष्ट. मी आपला नामाचा हट्ट कधी सोडला नाही. त्रेसष्ट. जो जो कोणी मला भेटला तो तो मी आपलाच मानला. चौसष्ट. काही लोक आपल्या कर्तबगारीने मिळवतात, पण माझ्यावर रामाचा अनुग्रह होऊन माझ्या कल्पनेच्या बाहेर सर्व झाले. त्यामुळे कर्तेपणाचा अभिमान मला कधी झाला नाही. पासष्ट. मला श्रीमंती नव्हती, पण राजाला लाजवील इतका पैसा खर्च झाला. सहासष्ट. मला जे आवडते तेच रामाला आवडते. सदुसष्ट. माझा मनुष्य कोठेही असला तरी तो माझ्याकडे येणारच येणार. अडुसष्ट. मला विकत श्राद्ध घ्यायची सवय आहे. मला स्वतःचा प्रपंच करता आला नाही, पण दुसऱ्याचा मात्र चांगला करता येतो. एकोणसत्तर. ज्याच्या मुखी नाम आहे त्याच्या दारात मी कुत्र्यासारखा लोळत पडतो. सत्तर. ज्याच्या हृदयी नाम आहे तो मला भेटला असो वा नसो, मी त्याच्याजवळ असतो. एकाहत्तर. माझ्या गुरूंनी मला एक विद्या दिली आहे. मला वाटेल तेव्हा वाटेल तिकडे जाता येते. बहात्तर. ज्या घरात समाधान आहे तेथे मी आहे. त्र्याहत्तर. जो माझा आहे पण समाधानी नाही त्याच्याजवळ राहायला मला कष्ट होतात. मी समाधान रूप आहे. चौऱ्याहत्तर. माझ्या ज्याच्याजवळ भगवंताचे नाम आहे त्याच्या मागे पुढे मी आहे. पंच्याहत्तर. मी तुमच्याजवळ आहे तो कसा आहे याचा विचार तुम्ही करू नका. शहात्तर. तुम्ही नुसते नाम घ्या, बाकीचे सर्व मी करतो. सत्याहत्तर. शुद्धीमध्ये नाम घेण्याची जबाबदारी तुमची आहे, मग झोपेत आणि बेशुद्धीत नाम घेण्याची जबाबदारी माझी आहे, ती मी सांभाळीन. अठ्ठ्याहत्तर. मला दुश्चितपणा अगदी आवडत नाही. एकोणऐंशी. खूप खावे, खेळावे आणि खूप नाम घ्यावे हे मला आवडते. ऐंशी. जन्मापासून जाईपर्यंत मी एका नामाशिवाय कशाचीही आठवण ठेवली नाही, हेच माझे चरित्र होय. एक्क्याऐंशी. मी गुरूंच्याकडे गेलो तेव्हा ते म्हणाले, मी तुझा खून करतो. तेव्हा मी म्हणालो, मी पण माझा जीव देतो. ब्याऐंशी.
ज्यांनी माझी निंदा केली त्यांना मी कोण आहे हे कळले नाही, पण ज्यांनी माझी स्तुती केली त्यांना मी कोण आहे हे त्याहून कळले नाही. त्र्याऐंशी. मला जे सांगायचे असेल ते मारुतीला सांगावे, म्हणजे ते मला कळते. चौऱ्याऐंशी. मी रामाचा उपासक आहे, त्याचे नाव घ्या असे मी लोकांना सांगतो. पंच्याऐंशी. व्यवहारदृष्ट्या माझ्यामध्ये एकच दोष आहे की मला कोणाचे दुःख पाहवत नाही. शहाऐंशी. दुसऱ्याकरता निस्वार्थीपणाने भीक मागायला मला कधीच लाज वाटली नाही. सत्याऐंशी. मी एकदा बीज पेरून ठेवतो, आज ना उद्या त्याचे झाड झाल्याशिवाय राहणार नाही. अठ्ठ्याऐंशी. तुम्ही सगळे मला रामरूप दिसता. एकोणनव्वद. माझ्या गुरूंनी मला जग रामरूप बघायला सांगितले, ते तसे मी बघितले आणि मला समाधान झाले. नव्वद. मी जास्त गरिबांचाच आहे. एक्क्याण्णव. मला प्रपंचात कधी दैन्यपण आवडणार नाही. ब्याण्णव. माझ्या माणसांना मी खड्डे खणून बुजवायला लावीन, पण कोणाला आळसाने स्वस्थ बसू देणार नाही. त्र्याण्णव. उद्या जर कोणी एक लाख रुपये माझ्या नकळत माझ्या उशाशी आणून ठेवले तर मी ते विष्ठेसारखे बाजूला सारीन आणि स्वतःच्या श्रमाने चार आणे मिळवून पोट भरीन. चौऱ्याण्णव. मला रिकामपण पुष्कळ होतं, म्हणून मी समाधान कशात आणि कोठे आहे याचा शोध लावला. पंच्याण्णव. तुकाराम आणि समर्थांनी खरा प्रपंच केला, मी नुसता खेळ मांडला आणि तो खेळलो, त्यामुळे त्याचे सुखदुःख मला कधी बाधले नाही. शहाण्णव. मला फक्त आईच्याच प्रेमाची कल्पना आहे. सत्त्याण्णव. तुम्ही आनंदाने प्रपंच करा, पण त्यामध्ये रामाला विसरू नका, हेच माझे सांगणे आहे. अठ्ठ्याण्णव. माझ्याकडे जो येईल त्याला मी राम म्हणायला लावीनच, निदान मी राम म्हणणार नाही असे म्हणून तरी त्याला राम म्हणायला मी लावीन. नव्याण्णव. मला भविष्य कळत नाही आणि ते कळायला लागले तर ते कळू देऊ नकोस असे मी रामाजवळ मागेन. शंभर. नाम घ्यायची इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून मी जन्माला आलो. एकशे एक. मला आवडते की एक लंगोटी घालावी, मारुतीच्या देवळात राहावे, भिक्षा मागावी आणि अखंड नाम घ्यावे. हे करायला कोण तयार आहे? एकशे दोन. माझ्या माणसाने प्रपंचात हेळसांड केलेली मला आवडायची नाही, उलट इतरांच्यापेक्षा त्याने जास्त दक्षता दाखवली पाहिजे. एकशे तीन. माझ्याकडे येणाऱ्या माणसाला माहेरी आल्याप्रमाणे वाटले पाहिजे, तो परत जाताना त्याच्या डोळ्यात पाणी आले पाहिजे. एकशे चार. ज्याने मला पाठवले तो बोलावील तेव्हा परत जायचे. एकशे पाच. पुष्कळ मंडळी यावीत, आलेल्याला खायला घालावे आणि भगवंताचे नाम घ्यावे, या तीन गोष्टी मला फार आवडतात. त्या जो करील त्याच्या हयातीत त्याला कधीही कमी पडणार नाही.
एकशे सहा. माझे सांगणे ऐकल्यानंतर पुन्हा तुम्ही ऐकायला येता याची तीन कारणे असू शकतील. एक, मला चांगले सांगता आले नसेल. दुसरे, तुम्हाला ते समजले नसेल किंवा तिसरे, सांगितलेले तुम्ही विसरला असाल. एकशे सात. मला दोघांचेही कल्याण करायचे असते, अंगात येणाऱ्यांचे आणि ज्यांच्या अंगात येते त्याचे. एकशे आठ. तुम्हाला नाम घ्यायला सांगितलेले तुम्ही केले नाही म्हणून मी गेलेला पुन्हा आलो. आता असेच जर मी सांगत राहिलो तर तुम्ही ते घेणार तरी कधी? म्हणून आजपासून नामाशिवाय राहायचेच नाही असा निश्चय करा. तुम्ही कोणाच्या नादी लागू नका, त्यात मी सुद्धा आलो, पण भगवंताच्या नामाच्या नादी मात्र लागा. एकशे नऊ. कोणत्याही परिस्थितीत अखंड अनुसंधान टिकवावे ही माझी खरी इच्छा आहे. एकशे दहा. तुम्ही या घरात राहिला काय आणि त्या घरात राहिला काय, तुमच्यात काही फरक नाही, त्याप्रमाणे माझ्यात फरक नाही. एकशे अकरा. कमी आहे त्याची काळजी न करता जास्त असेल तर त्याविषयी माझेपणा न ठेवता जो येईल तसा खर्च करतो तो मनुष्य ते सर्व मला देतो. एकशे बारा. माझ्या माणसाने माझे घेतले असे मला कधीच वाटले नाही. एकशे तेरा. माझ्यामध्ये प्रेमाशिवाय दुसरे काही सापडायचे नाही. माझ्यातले प्रेम काढले तर मग मी नाहीच. एकशे चौदा. मला सर्व कळते असे जे माझ्याबद्दल तुम्ही म्हणता ते खोटे आहे. ज्याला असे खरोखर वाटते त्याच्या हातून पापकर्म होणारच नाही. ज्याची वृत्ती माझ्याशी एकरूप होईल त्यालाच असे कळले की मला सर्व कळत आहे. एकशे पंधरा. तुमचा भोग मी कमी करीत नाही. तुमचा भोग हा तुमच्या कर्माचा परिणाम असल्यामुळे तो कमी करणे पाप आहे. एकशे सोळा. मी तरी तुमच्यापासूनच व्यवहार शिकलो, पण त्यातली लबाडी मात्र मी शिकलो नाही. एकशे सतरा. मनुष्य कशाही प्रसंगात असो त्याचे दुःख त्याला विचारून मी त्याला खात्रीने समाधान देईन. एकशे अठरा. आपले सर्वस्व मला दिले आणि अशी मंडळी काही थोडी नव्हती, त्यांना त्या मानाने मला परत देता आले नाही. एकशे एकोणीस. लोकांना श्रीमंत आवडतो तर मला गरीब आवडतो, लोकांना विद्वान आवडतो तर मला अडाणी आवडतो, असे माझे सर्व जगाच्या उलट आहे. म्हणूनच जगाच्या उलट माझ्याजवळ समाधान आहे. एकशे वीस. मी इथे नाही, मी तिथे नाही, मी गेलो नाही, मी जात नाही, मी फक्त एका नामात आहे. एकशे एकवीस. तुम्ही माझ्यासाठी इतक्या आपलेपणाने कष्ट करता याची जाणीव मला आहे. या कष्टाचा मोबदला रामरायाच तुम्हाला देईल. एकशे बावीस. मी आलो खरा एकाकरता, पण इतरांच्याकरता सुद्धा पुष्कळ काम झाले. एकशे तेवीस.
प्रपंची माणसाच्या दुःखाची मला पूर्ण जाणीव आहे. ती जाणीव ठेवूनच भगवंताचे नाम घ्या असे मी सांगतो. एकशे चोवीस. मी सुखाचा शोध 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 केला आणि ते मला सापडले, म्हणून मी तुम्हाला त्याचा निश्चित मार्ग सांगेन. तो मार्ग म्हणजे भगवंताचे अनुसंधान होय. एकशे पंचवीस. माझे बोलणे प्रत्येकाला कळते. ज्याची जेवढी तयारी असेल तेवढे त्याला कळते, पण वाया कोठेच जात नाही. एकशे सव्वीस. ज्याला परमार्थ बुद्धी नसेल त्याला माझ्या बोलण्याने ती जागृत होईल. जो साधनात आहे त्याला पुढचा मार्ग प्रकाश पावेल आणि ज्याला साधले आहे त्याचे ते स्थिर होईल. एकशे सत्तावीस. तुम्ही माझ्याशी अगदी स्वाभाविक रीतीने बोलावे. आपण आपल्या घरातल्या माणसांशी जसे बोलतो तसे अगदी आपलेपणाने माझ्याशी बोलावे. पण माझ्याशी कोणी कसाही आणि काहीही बोलला तरी मला जे त्याला सांगायचे तेच मी त्याला सांगत असतो. एकशे अठ्ठावीस. माझ्यापासून तुम्ही जनप्रियत्व शिका. मला जनप्रियत्व फार आवडते. लोकांना प्रिय असणारा मनुष्य मला फार आवडतो. जो लोकांना आवडतो तोच भगवंताला आवडतो. जो निस्वार्थी असेल त्यालाच जनप्रियत्व येईल. जो भगवंताच्या इच्छेने वागेल त्यालाच जनप्रियत्व येईल. आपण आपल्यासाठी जे करतो ते सगळ्यांसाठी करणे हे भगवंताला आवडते. आपण आपल्यापुरते न पाहता सर्व ठिकाणी भगवंत आहे असे पाहावे. आपण प्रत्येकाला हवेसे वाटले पाहिजे. असे वाटण्यासाठी लोकांच्या मनासारखे वागायला नको किंवा त्यांना आवडेल तेच बोलायला नको. आपले मन निर्वैर, निर्मत्सर आणि निस्वार्थी बनले की आपण प्रत्येकाला हवेसे वाटायला लागू. एकशे एकोणतीस. दुसऱ्याला आपला आधार वाटला पाहिजे. मी असून काहीच होत नाही. ज्या गोष्टी घडायच्या त्या घडतच असतात, पण आपण असण्यात एक आधार आहे असे वाटावे. एकशे तीस. मला अशी निश्चित खात्री आहे, नव्हे अशी माझी प्रतिज्ञा आहे की जो मी सांगितल्याप्रमाणे वागेल त्याचे काम मी रामाचा हात धरून त्याच्याकडून करवून घेईन, कारण रामानेच हे काम करायला मला सांगितले आहे. पुढील बोधवचने आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.